कल्याण पूर्वेकडील खडेगोळवली परिसरात असलेल्या एका चाळीतील घराची भिंत कोसळल्यानं घराचं मोठं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसांपासून कल्याण डोंबिवलीत पावसाची रिपरिप सुरू आहे. कल्याण पूर्वेकडील खडेगोळवली परिसरात रश्मी भालेराव पती व मुलासह राहतात. काल रात्रीच्या सुमारास पावसामुळे त्यांच्या घराची भिंत कोसळली. त्यामुळे घरातील सामानाचं मोठं नुकसान झालंय. घटना घडली तेव्हा घरात तीन जण होते, मात्र त्यांना कोणतीही दुखापत झाली नाही. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी पाहणी केली. गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून संबंधित कुटुंबाला घर बांधून देणार असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय. याआधी देखील गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून कल्याण पूर्वेसह ग्रामीण भागात घर कोसळलेल्या कुटुंबाला मदतीचा हात दिला आहे.
अ, आम्ही रात्री झोपलो होतो. अ, रात्रीची द- दीड दोन वाजता भिंत पडली. आता म- अ, म- महेश सर येऊन बघून गेलेत, त्यांनी काम सुरू करायला लावलंय. पण एवढंच की आम्ही तिघंजण होतो घरात, आमच्या तिघांनाही काय लागलं नाही, पण सामान पूर्ण गेलं माझं.
मुलाला काय दुखापत झाली आहे?
नाही नाही, मुलाला काय नाही झालं आणि मिस्टरांनाही काय नाही झालं. आम्ही तिघं पण सेफ आहे. एवढंच की पूर्ण घर पडलं.
ते आपण बघितलं असेल की जोराचा मोठा पाऊस पडल्याने अनेक घरं या कल्याणपुरीमध्ये कोसळलेली आहेत. त्यातलंच आजचं जे घर पडलं आहे ते भालेराव या कुटुंबाचं घर पडलेलं आहे आणि अतिशय त्यांची हालाकीची परिस्थिती आहे. ते पाहता गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून माध्यमातून आपण त्यांना घर परत त्याचं जसं तसं होतं तसं बांधून देतो.